paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की सगळेजण घरामध्ये असतात. त्यावेळेस मारुती तिथे येतो आणि म्हणतो की paaru आणि गणी गावाकडं परत निघालेत. त्यावेळेस अहिल्या म्हणते की मी कुणालाही जायला सांगितलेलं नाही आहे आणि मी कुणाला थांबवतही नाही आहेत. त्यानंतर paaru मग सगळ्यांचे आशीर्वाद घेते आणि जायला लागते. त्यावेळेसच श्रीकांत अहिल्याला म्हणतो की पारूला तू असं जाऊ कसं देतेसच. त्यावेळेस अहिल्या म्हणते की या वयात प्रेमाच्या आणि मैत्रीच्या अगदी धूसर सीमा असतात. paaru या घरची मुलगी होऊ शकते, आदित्यची मैत्रीण होऊ शकते, पण paaru या घरची सून होऊ शकत नाही. आणि मी आता काहीही बोलत नाही, पण काहीही होण्या अगोदर पारूने इथून गेलेलं बरंच मी म्हणेन, असं ती श्रीकांतला बोलत असते. असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर पारूला खूप वाईट वाटत असतं. ती परत परत मागे वळून पाहत असते आणि ती गणी आणि चाललेली असते, असं आपल्याला पाहायला भेटत आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.